बारामतीच्या लेकीविरोधात लढणार इंदापूरची लेक, सुप्रिया सुळेंच्या विरोधात इंदापूरच्या अंकिता पाटील ठाकरे मैदानात. अजित दादांच्या बारामतीवर अंकिता पाटील ठाकरेंचा दावा. इंदापुरात झळकले भावी खासदार म्हणून अंकिता पाटील ठाकरेंचे बॅनर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या पाठोपाठ आता भाजपाच्या युवा मोर्चाच्या पुणे जिल्हाध्यक्षा अंकिता पाटील ठाकरे यांचे इंदापूरमध्ये भावी खासदार असा उल्लेख केलेले बॅनर्स झळकले आहेत. अंकिता पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देताना भावी खासदार असा उल्लेख या बॅनरवरती करण्यात आलाय. अंकिता पाटील ठाकरे या भाजपाच्या युवा मोर्चाच्या पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षा असल्यानं जिल्ह्यात जागोजागी कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत. इंदापूर शहरातील कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या समोर अंकिता पाटील ठाकरे यांचा भावी खासदार असा उल्लेख केलेला बॅनर लावण्यात आलाय. कार्यकर्त्यांनी लावलेला इंदापूर महाविद्यालयासमोरील बॅनर सर्वांचं लक्ष वेधून घेत असून या बॅनरवरती भावी खासदार असा उल्लेख करण्यात आलाय. या बॅनरची आता सर्वत्र चर्चा रंगली आहे. अंकिता पाटील या माजी सहकार मंत्री भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या आहेत. तर बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आणि बिंदू माधव ठाकरे यांचे चिरंजीव ॲडव्होकेट निहार ठाकरे यांच्या पत्नी आहेत. नुकतीच त्यांची पुणे जिल्हा युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अंकिता पाटील यांनी पुणे जिल्हा परिषदेचं सदस्यत्वही भूषवलं आहे. सध्या त्या पुणे जिल्ह्यामध्ये युवा मोर्चाच्या माध्यमातून गाव तिथे शाखा हे अभियान राबवण्यावर भर देत आहेत. तसेच ग्रामीण भागातील युवकांचे आणि महिलांचे प्रश्न सरकारपुढे मांडतायत. त्यांचा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क असून त्यांच्याकडे अनेक दिवसांपासून भाजपचे बारामती लोकसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे. त्याच अनुषंगानं इंदापूरमध्ये लागलेला तो बॅनर एक राजकीय चर्चेचा विषय बनलाय. हा फ्लेक्स सर्वांचं लक्ष वेधून घेतोय.